नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Learn with Job with C N Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शासकीय अशा प्रकारचे व्हिडिओ बघत असतात. आज आपण एक नवीन माहितीचा व्हिडिओ बघणार आहोत, तो म्हणजे वरिष्ठ आणि निवड श्रेणी प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस याच्यामध्ये ऑनलाईन नाव नोंदणीमध्ये पुन्हा एकदा वाढ झालेली आहे, मुदत वाढ मिळालेली आहे. ती किती मुदत वाढ मिळाली आणि नव्याने कुणाला याच्यामध्ये नाव नोंदणी करता येणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही पहिल्यांदाच चॅनलला भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी अशा प्रकारचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ अपलोड करेल त्याच्या सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन्स आपल्याला प्राप्त होतील. तर बघूया काय आहे या पत्रामध्ये माहिती दिलेली. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाअंतर्गत राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे म्हणजेच एस सी आर टी यांच्याकडून वरिष्ठ आणि निवड श्रेणी प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस साठी नाव नोंदणी सुरू झालेली आहे. एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून ही नाव नोंदणी सुरू झालेली आहे. मध्यंतरी टेक्निकल प्रॉब्लेम आलेला होता म्हणून ही नाव नोंदणी जी पंधरा तारखेपासून सुरू होणार होती, पंधरा एप्रिल पासून, ती एकवीस एप्रिल पासून सुरू झालेली आहे आणि म्हणून तिला एकदा मुदतवाढ दिलेली होती, दोन मे पर्यंत याला मुदतवाढ दिलेली होती, पण तरी पुन्हा एकदा याला मुदतवाढ मिळालेली आहे आणि ती सहा मे दोन हजार पंचवीस पर्यंत याला पुन्हा आपल्याला नाव नोंदणी करता येणार आहे. म्हणजे ज्याची नाव नोंदणी झाली आहे त्याला पुन्हा नाही, ज्यांची नाव नोंदणी राहून गेली त्यांना पुन्हा एकदा नाव नोंदणी करता येणार आहे. बघा इथं बघू शकता, सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षक मुख्याध्यापकांकरिता निवड श्रेणी ऑनलाईन नाव नोंदणी प्रक्रियेत समाविष्ट करण्याबाबत <clears throat> नेमका काय आहे विषय बघूया आपण. याच्यामध्ये असं म्हटलंय की या विषयान्वये आपणास कळवण्यात येते की दरवर्षी एप्रिल मे दोन हजार पंचवीस दरवर्षी एप्रिल मे जून या कालावधीमध्ये हे प्रशिक्षण घेतलं जातं आणि या एप्रिल मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये वरिष्ठ वेतन श्रेणी निवड श्रेणी प्रशिक्षण आयोजित केले जात आहे. सद्यस्थितीत प्रशिक्षणाची ऑनलाईन नाव नोंदणी प्रक्रिया एकवीस चार दोन हजार पंचवीस पासून सुरू करण्यात आली असून सदरच्या नाव नोंदणी प्रशिक्षणा सदीक्षा सदरच्या प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी प्रक्रियेमध्ये दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस पर्यंत बारा वर्ष अर्हताकारी सेवा अथवा चोवीस वर्ष अर्हताकारी सेवा ज्यांची पूर्ण झाली अशा शिक्षकांना, अशाच मुख्याध्यापकांना नाव नोंदणी करता येत होती. मात्र संघटना जे काही आहेत, संघटनांनी पत्र दिलं, कनिष्ठ महाविद्यालयीन महाविद्यालयीन जो काही महासंघ आहे त्यांनी सुद्धा पत्र दिलं, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी राज्य मंडळाला या एस सी आर टीला अशा प्रकारे सांगितलं की जे शिक्षक तीस चार दोन हजार सव्वीसच्या अगोदर सेवानिवृत्त होतील, शिक्षक किंवा मुख्याध्यापक, आणि हे प्रशिक्षण पुन्हा पुढच्या मे जून मध्ये असणार आणि त्यांची ऑलरेडी त्या तेव्हा जर चोवीस वर्ष पूर्ण झाली तर मग त्यांनी काय करायचं? आणि म्हणून ही टेक्निकल बाब लक्षात घेता राज्यामध्ये काही शिक्षक मुख्याध्यापक हे दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस ते तीस चार दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये ज्यांना चोवीस वर्ष पूर्ण होतील होतात आणि ते माये एप्रिल दोन हजार सव्वीस पूर्वी सेवानिवृत्त होणार आहेत, त्यांचा सेवानिवृत्तचा कालावधी लक्षात घेता जे शिक्षक मुख्याध्यापक हे दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस ते तीस चार दोन हजार सव्वीस या कालावधीत सेवानिवृत्त होत असल्याने आणि सेवेची चोवीस वर्ष अर्हताकारी सेवा पूर्ण होत असल्याने असे शिक्षक असे मुख्याध्यापक यांना नावनोंदणी करण्यासाठीची सुविधा दिनांक एक पाच पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून उपलब्ध करून देण्यात येत आहे. तसंच सर्वांसाठी नावनोंदणीस दिनांक सहा पाच पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत अंतिम मुदतवाढ देण्यात येत आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्याला ही मुदतवाढ मिळालेली आहे. तरी ज्यांची ज्यांची त्या ठिकाणी ऑनलाईन नोंदणी राहून गेली असेल किंवा जे दोन हजार सव्वीस तीस चार दोन हजार सव्वीसच्या पर्यंत सेवानिवृत्त होणार होते आणि त्यांना हे प्रशिक्षण करता येणार नव्हतं, वरिष्ठ आणि निवड श्रेणीचा लाभ घेता येणार नव्हता, त्यांच्यासाठी सुद्धा ही सुवर्ण संधी आहे. त्यांनी सुद्धा ही लवकरात लवकर आपली नावनोंदणी करून घ्यावी असं त्या ठिकाणी अशा आशयाचं हे पत्र आपल्याला प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणून आपण नावनोंदणी लवकरात लवकर कराल. या ठिकाणी आपण थांबूया. पुन्हा नवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत, तोपर्यंत थांबतो. Thank you.